नमस्कार. लिंगनूर तालुका मिरज येथील करलमळा रस्त्यापासून वंचित. लिंगनूर तालुका मिरज हे गाव महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमाभागावरती वसले आहे. तर याच गावापासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावरती जुना खटाव ते आरग रस्त्यालगत करलमळा अशी एकूण पस्तीस कुटुंबाची लोकवस्ती आहे. तर या वस्तीकरता जाण्याकरता गेली चाळीस वर्षे रस्ता उपलब्ध नसल्याने तेथील स्थानिक नागरिक गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी आक्रमक झाले होते. तर स्थानिक नागरिक म्हणाले, गेली चाळीस वर्षे शासन आमची दखल घेतली नाही. आमच्या करलमळा वस्तीमध्ये पस्तीस कुटुंब वास्तव्यास आहेत. तर या कुटुंबामध्ये शाळकरी मुले, वयोवृद्ध लोक, त्याचबरोबर रुग्ण वास्तव्यास आहेत. पण यांना गावाकडे शिक्षणासाठी आणि दवाखान्यासाठी त्याचबरोबर इतर कारणासाठी गावी जाण्यास रस्ता उपलब्ध नसल्याने तेथील नागरिकांची गैरसोय होत आहे. तर वेळोवेळी शासनाला निवेदन देऊन देखील शासनाने याची दखल घेतली नाही. तर लवकरात लवकर शासन दखल घेतली नाही तर येथील स्थानिक नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत.
नमस्कार. आज रोजी लिंगनूर नाईक करलमळा येथील नागरिक रस्त्यासाठी इथे जमलेले असून गेली पन्नास वर्षे त्यांना रस्ता नसल्यामुळे मुळे सतत शासनाकडे तीन ते चार वेळा चार वर्षे प्रयत्न करत आहेत. त्या तहसीलदार मिरज यांच्याकडे चार वेळा महसूल नियमा नियमानुसार रस्त्याच्या मागणीसाठी अर्ज करून देखील दोन वेळा ते रस्त्याच्या मागणीचा रिझल्ट त्यांनी निर्णय विरुद्ध दिला. तर रस्ता नसल्यामुळे पावसाळ्यात मुलांना शाळेला जाता येत नाही. तसेच सदर लो मळ्यामध्ये एकूण पस्तीस घरे असून तिथे जायला रस्ता नसल्यामुळे मुलांना शाळेला जाता येत नाही. वृद्ध माणसांना दवाखान्यात नेण्यासाठी झोळीत झोळीतून न्यावं लागते. रस्ता नसल्यामुळे ओढ्यातून प्रवास करताना दोन मुलाचा ओढ्यामध्ये पडून मृत्यू पण झालेला आहे. अशा रीतीने एकंदरीत रस्ता नसल्यामुळे येथील नाईक मळ्यातील करल मळ्यातील रहिवाशांना नाहक आणि अत्यंत वाईट परिस्थितीत जगत आहेत. शासन दरबारी दाद मागून देखील आज तगाई त्यांनी दाद दिलेले नाही. तीन वेळा केस दाखल करून देखील दोन वेळा रिजेक्ट करण्यात आले. आज रोजी एकोणतीस मे दोन हजार एकोणीस पंचवीस रोजी स्थळ पाहणी करण्यासाठी माननीय तहसीलदार मिरज येणार होते. सकाळपासून शंभर लोक, बायका, मुलं हे कामधंदा सोडून उपाशी पोटी येथे थांबले असून सध्या साडेचार वाजले, अद्याप तहसीलदार साहेबाचा पत्ता नाही. अशा रीतीने शासन दरबारी कोणीही दखल घेत नाही. यावेळी बऱ्याच वेळा प्रयत्न करून देखील रस्ता मिळालेला नाही. केवळ आरग लिंगनूर डांबरे रस्त्यापासून पाच फुटावरती आमचे मळे असून एकंदरीत साठ एकर जमीन आहे, पस्तीस घरे आहेत. र रस्ता नसल्यामुळे निम्मे घरं तिथं पडून लोकांनी जिथं घ जागा मिळेल तिथं त्यांनी राहायला गेलेले आहेत. एकंदरीत जसं काश्मीरचा भाग आहे तसा इथं झालेला आहे. अंदमान निकोबार बेटा बेटावर राहिल्यासारखी परिस्थिती आहे. शासन दरबारी आज तक कुणीही दखल घेत नाही घेतलेली नाही. आज पण मामलेदार साहेब आलेले नाहीत. अशा रीतीने एकंदरीत इथल्या नागरिकांना प्रचंड हालाकीत राहावं लागते. कुणी आजारी पडला तर ने त्या त्यात इस्माला दवाखान्यात नेण्यासाठी मोटरसायकल पण जाता येत नाही, कारण इतकी बिकट अवस्था आहे. तरी शासनाने आमच्या मागणीची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर रस्ता करून द्यावा, अन्यथा आम्हाला रस्त्यासाठी अमोश आम आमरण उपोषण मिरज तहसीलदार करायला करायला लागेल. तरी शासनाने याची दखल घेऊन त्वरित दा रस्ता करून द्यावा ही मी आमची कळकळीची विनंती आहे.